नमस्ते समाज सेवकाय ते ब्रह्मचारी कर्मयोगिनी, यस्य तेजसी लोकहिताय दीपो भवती सर्वदा. सस्नेह निमंत्रण. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांचा पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड श्रीपूर दहा हजार मेट्रिक टन विस्तारीकरण गाळप पोटॅश निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ. शुभहस्ते माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. बुधवार दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता. स्थळ कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड श्रीपूर, तालुका माळशिरस. पांडुरंग परिवार. नमस्ते समाज सेवकाय ते ब्रह्मचारी कर्मयोगिनी, यस्य तेजसी लोकहिताय दीपो भवती सर्वदा. सस्नेह निमंत्रण. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांचा पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड श्रीपूर दहा हजार मेट्रिक टन विस्तारीकरण गाळप पोटॅश निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ. शुभहस्ते माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. बुधवार दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता. स्थळ कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड श्रीपूर, तालुका माळशिरस. पांडुरंग परिवार.